नांदेड लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्स चे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता सोलापूर मध्ये भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप जीएसटी नव्या शोरूम मध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा पद्मजा मोटर्स विमानतळ जवळ होडगी रोड मजरेवाडी सोलापूर मोबाईल शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा आणि एकोणनव्वद छप्पन्न एकवीस एकोणचाळीस पंचवीस